नमस्कार मित्रांनो, आदित्य विटामिनच्या ब्लॉग फोर मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मी आपला मित्र कैलास माळी. कस्टमरची गर्दी आणि आपल्याकडे वाढता माल, वाढती आवक, त्यामुळे आपण घरूनच उशीर झाल्यामुळे दादांना रिक्षा जोरात पळवायला सांगतो आहे, जेणेकरून आपल्याला कस्टमर सापडतील. जय बजरंगबली, जय श्रीराम. आलोत आपण बाजारात आता आणि बाजार चालू झालेला आहे ऑलरेडी. चला तर मित्रांनो, आता आपण दुकान लावूया अर्जंटली. दुकान लावल्यानंतर हे आपण बघू शकता, संध्याकाळचे चार वाजले आहेत आणि आता दुकान लावून सज्ज आहे. तनिष्क दादा दिसत आहेत तुम्हाला दुकान लावायला आलेले. त्यांचा वेळात वेळ काढून अभ्यास सोडून आपल्याला मदत करण्यासाठी आलेले तनिष्क दादा हे आता दुकान लावून सज्ज आहे. आपण पाहू शकतात कस्टमरची आता चढाओढ या ठिकाणी सुरू होईल नक्की. सर्व प्रकारचा ताजा आणि फ्रेश मटकी, वाटाणे, हरभरे, मूग, चना, चवळी सर्व प्रकारचे कडधान्य आपल्याकडे मिळत असते. आणि आपण बघू शकतात आता चार वाजून चाळीस मिनिटांनी हा आपला ब्लॉग आपण या ठिकाणी शूट करत आहोत. कस्टमरची वर्दळ थोडी शांत झाली, मध्ये मध्ये थोडासा गॅप असतो तेव्हा आपण शूट करत असतो. आपण पाहू शकतात मित्रांनो, बाजार किती निसर्गरम्य वातावरणात आपण या ठिकाणी मठ, वाटाणे, कडधान्य विकत असतो. संध्याकाळ जसजशी होत आहे तसतशी कस्टमरांची गर्दी वाढेल. ऊन थांबलेलं आहे, आता थोडंसं बरं वाटतंय. आपण बघू शकतात तनिष्क दादा आता घरी जातील आणि आपलं हे दुकान आणि या दुकानावर आपण सर्व पोट भरायचं साधन आपलं दुकानच आहे, यावरच सर्व काही आहे. अत्यंत गावरानी अशी सुंदर मटकी आपण बघू शकतात बारीकवाली. आणि आपले कस्टमर आपल्याशिवाय मठ घेत नाही. साडेपाच वाजले आहेत, निसर्गरम्य वातावरण संध्याकाळचं साडेपाच वाजेला आपण बघू शकतात. आता संध्याकाळकडे वळूया, कारण शांत झाले आहे सूर्य. सूर्याचं तेज हे कमी झालं आहे, संध्याकाळ झाली आहे, गारवा वाढलेला आहे. आणि आपण बघू शकता या ठिकाणी आपला व्हिडिओ शूट केलेला आहे, एडिट केलेला आहे आदित्य दादांनी, ते माझ्याकडून चेक करून घेत आहेत आणि समोर लाईव्ह पण चालू आहे. आपण एकाच वेळी भरपूर अशा टास्क कंप्लीट करत आहेत, भरपूर मेहनत करत आहे मित्रांनो. तरी आपण माझ्या मेहनतीला प्रतिसाद द्यावा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब, शेअर व कमेंट करावे. आपली साथ अशीच राहू द्या,
असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो.